स्पीकरवर लावा ना फोन.
दादा, सोमतवाडी आश्रम शाळेत गेले, पत्रकार इथं आलेत. पत्रकारांचं म्हणणं असं आहे की बाबा आळया खायला घातल्या आणि सांगतात की आळ्या नाही, मोड आलेला आहे, फोन स्पीकरला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे की इथं आमदार साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे येऊन.
मग तुमचं म्हणणं काय? आमचंच म्हणणं आहे का
आणि माझं पण म्हणणं आहे का इथं येऊन लक्ष घातलं पाहिजे. पोलीस पण आलेत.
अरे हा, लक्ष घातलंय, तक्रार करा ना वरती तुम्ही. तुमच्या वरती डिव्हिजन आहे ना आता. पोहोचला डिव्हिजन ते लेखी पत्र.
सगळ्यांना तक्रारी, सगळ्यांना सगळ्यांना फोनवरून तक्रारी झाल्यात कमिशनरपर्यंत.
फोनवर नाही चालणार, फोनवर नाही चालणार.
नाही, आम्ही लेखी लेखी पण कळवतो, पण काय प्रॉब्लेम
अहो त्यांना लेखी कळवा पहिलं. लेखी कळवलं का मी त्यांना लगेच फोन करतो की ऍक्शन करा.
नाही, ऐका ना दादा, मेन प्रॉब्लेम काय झालाय इथं, त्यांनी आता काय सांगतात की इथं आळ्याच नाही निघाल्या जेवणामध्ये म्हणून. आता इथं पोलीस आले तर आम्हाला इथं आतमध्ये येऊन देती नाही.
आवडे.
बऱ्याचशा मुलींनी सांगितलं की आळ्या निघाल्यात म्हणून इथं गुटक्याच्या पुड्या पडल्यात.
पोलीस का पोलीस पोलीस काय येऊन देत नाही? कोण पोलीस आहे
नाही नाही नाही, पोलीस नाही, प्रशासन येऊन देत नाही. आम्ही पोलिसांना मदतीला बोलावले.
नाही, कोण प्रशासन आहे?
ते मुख्याध्यापक मुख्याध्यापक आणि अधीक्षक ते तिकडे आतमध्ये गेले, त्यांच्याकडे जावं लागेल.
प्रशासनाला फोन द्या, फोन द्या, द्या फोन द्या, फोन द्या.
जाऊ का फोन घेऊन?
हा, जाऊ ना.
चला.
तुम्ही या ना इकडे पण तुम्ही या ना इकडे.
स्पीकर फोन करा.
दादा, तुम्ही येऊ शकता का इकडे? जर आले तर बरं होईल.
नाही, नाही येत आहेत मला मला आता बैठक लागलेली आहे.
बोला बरं मॅडमला इकडे, मॅडम फोनवर बोलतील. एकच मिनिट दादा, एक मिनिट होल्ड करा फक्त.
जा त्यांच्यावर जा फोन घेऊन.
चला बरं. हो, बोलवा बोला बरं मॅडमला पटकन.
हो.
कोण आमदार साहेबांचा फोन आहे, पटकन या.
ते नाही येणार, तुम्ही चला तिकडे, मी बोलतो.
लाईव्ह चालू आहे आणि फोन लावलाय.
हॅलो दादा, संदीप बोलतोय मी. अहो, इतकं चुकीचा कारभार चालू आहे दादा. तुम्ही जरा इथं 5 मिनिटं जर आले तर खूप विषय सॉल्व्ह होईल.
मी येऊ शकत नाही आता, माझी बैठक चालू आहे दिलीप पाटलांची आमची एकत्र.
हा ना.
असं कुठं असतं का? लगेच कसं उठून येईल मी काम सोडून?
अहो, म्हणजे आता ते दत्ता गावरून लावलं होतं ना फोन तुम्हाला सकाळी.
हा, दत्ता गवारे सकाळी फोन लावला, पण तो काय मला बोलला नाही ना सकाळी का तिकडे यायचंय म्हणून.
हा ना. तुम्हाला आहे ना इथं येण्याची खूप गरज आहे. आता नका येऊ तुम्ही, परत तुम्ही आज या ना, म्हणजे दुपारनंतर या.
माझं माझं म्हणणं असं आहे, त्या तिथे आता त्यांचं म्हणणं घ्या तुम्ही त्या प्रशासनाचं, आणि याला तिथून लेखी तक्रार घेऊन वरती जाऊ द्या ठाण्याला, मी करतो ना कारवाई.
हा ठीक आहे. आता आम्ही आमचं त्यांचं म्हणणं घेतलेलं आहे ऑलरेडी. त्याच्या मुख्याध्यापक आहेत, उडवाउडवीचे उत्तर देतात.
हा.
अख्ख्या त्या आश्रमशाळेमध्ये गुटख्यांचा सडा पडलेला आहे.
हा.
अतिशय त्या 10-12 मुली इथं आम्हाला भेटल्या. त्या मुली म्हणाल्या का परवा आमच्या जेवणामध्ये खूप आळ्या होत्या आणि नंतर ते जेवण फेकून दिलं, काही रिटर्न केलं. आणि आता ह्या मुख्याध्यापिका म्हणतात असं आळ्या नव्हत्याच, मी असं बोललेच नव्हते आणि असं नाहीच आहे.
बघा, मला इन्स्पेक्शन करायचंय.
ते
त्यांचा जो वरचा अधिकारी ठाण्याचा, मी त्याला हे पत्र केलं ना, त्याला मी खाली बोलवलं ना 0 मिनिटामध्ये
आले.
हा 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 हा.
इन्स्पेक्शन करायला. मी काय करणार बघा, तुम्ही जोपर्यंत कागदावर येत नाही ना, तोपर्यंत कुठलंही प्रशासन आपल्याबरोबर येत नाही खाली.
हे बरोबर आहे तुमचं.
आणि जेव्हा तो हा कागद तयार करेल दत्ता गावाने आणि त्यांना घेऊन देईल, तर मी त्यांना काय म्हणेल की तुम्ही 2 दिवसामध्ये खाली या.
हां,
पहिल्यांदा आता आमचा फोन दिला तर कुठल्या अधिकाऱ्याला खाली येणंच आहे ना.
तर आता ते मॅडम आलेले आहे, ते खरं म्हणजे गेटच्या आतमध्ये येऊन देत नाही. आता ते फोनवरच बोलतात, कोणतरी वरिष्ठ बोलत असेल कदाचित.
दत्ता भाऊ, त्यांना आवाज द्या.
ते वरिष्ठ जसं सांगेल तसं करतात. एकदा म्हणतात येते, फोन आला का मग वेगळंच बोलतात.
मॅडम, आमदार साहेबांचा फोन आहे.
काय आमदारांचा फोन आहे सांगून पण आता काय ते एवढं लक्ष घालत नाही.
नाही, कुठे आहेत त्या? बोला ना त्यांना.
यांच्याकडे दे.
तर मला जावं लागेल तिथं, नाहीतर ते म्हणतील आमच्या आश्रम शाळेत बळजबरीने घुसले, गुन्हा दाखल करू
मॅडम, आमदार साहेबांचा फोन आहे.
काय
करतील. ते म्हणतात ना यायचं नाही. ते आमदार साहेब काय म्हणतात बघ,
नमस्कार सर.
काय नाव आपलं?
गर्जे, कल्पना गर्जे.
काय तुम्ही काय म्हणता, आश्रमशाळेमध्ये यायचं नाही? तुमची मालकी, आपली मालकी आहे.
सर, सध्या नाही सर, परीक्षा आहेत ना सध्या, मुलींना डिस्टर्ब व्हायला.
असू द्या परीक्षा, तुमच्या परीक्षा मी पाहतो सर्वांच्या.
हं,
तुमची परीक्षेची वेळ आलेली आहे आता.
हं.
त्या तिथे मुलांना त्या ठिकाणी जे जेवण मिळतं त्याच्यामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत. आणि मग अशा पद्धतीमध्ये आपण जर माणुसकीचा थोडा अंश जर आपल्यामध्ये असेल तर आपण त्याच्यामध्ये आपण निर्णय करत असताना थोडी पारदर्शकता आणली पाहिजे ना. आणि हे आज ना उद्या खरं का खोटं कळेलच ना.
तुम्ही ते आवाज कमी नका करू, वाढवा.
मी आता सगळे तुमचे कमिशनर खाली बोलवतोय, त्यांना उत्तर द्या तुम्ही.
बोला बोला.
मी तुमचे सगळे निर्णय घ्यायलाच बसले. आता तुम्हाला एकदा ठरवावं लागेल की आपल्याला योग्य वागायचं आहे का आपल्याला चुकीच्या पद्धतीने बिहेवियर करायचं आहे. तुम्हाला ठरवावं लागेल एकदा, कारण त्याचं कुठली लाईन ऑफ ऍक्शन मध्ये तुम्ही सुद्धा पात्र व्हाल ना त्याच्यामध्ये. शेवटी प्रत्येकाला आपली जबाबदारी, प्रत्येकाला आपली नोकरी महत्वाची आहे ना, का आपण दुसरं कोणाचं ऐकून थोडंच वागणार आहे का?
तुम्ही त्यांना रिप्लाय द्या ना तर काहीतरी मॅडम.
अहो बोला ना तुम्ही, आमदार बोलते ते.
हा, ऐकते ना मी सर, ऐकते.
तुम्ही ऐकून घ्या,
अहो तुम्ही त्यांना बोला ना, काय करायचं ते, काय
नाही.
आणि तुम्हाला माहिती आहे का, या तालुक्याचा इन्चार्ज म्हणजे तालुक्याचा आमदार आहे
करणार तुम्ही.
हो सर.
तुम्हाला, आणि तुम्ही माझ्याशी बोलताय, तुम्हाला दुसरं माझ्याशिवाय कोणाचं संरक्षण आहे तरी सांगा, कुणाचं नाही मिळणार.
तुम्ही त्यांना बोला ना, काय होतं, आळ्या होत्या का
हा
तुम्ही जे खरं
नाही ते सांगा ना.
ते फोन येतोय ते जाऊ दे ओली.
आहे ते खरं सांगा.
तुम्ही ते.
ठीक आहे साहेब, आमच्या काही चुका असेल तर आम्ही सुधारतो, बदलतो, आम्ही कळवतो, ठीक आहे ना. आम्ही येऊन देणार नाही, आम्ही पाहून देणार नाही, आम्ही बोलून देणार नाही, असं पद्धती नाही ना या. ही लोकशाही आहे ना, ही काय आपली मालकी हक्की का तिथं कुणाची?
नाही. नाही सर, तसा नाही आहे प्रश्न. मुलींची शाळा आहे म्हणून थोडं, बाकी काही नाही.
त्या मुलींची शाळा म्हणजे काय? मुलींची शाळा असेल तर काय का तिथे याला असेल काय आपल्याला?
तुम्ही
पालक येऊ शकतात, लोकप्रतिनिधी येऊ शकतात, जनरल लोक येऊ शकतात, पत्रकार येऊ शकतात.
थांबा इथे जरा, थांबा.
आणि दिवाळी ढवळ्या येतात ना, तर रात्री 12 वाजता येते कोणी.
तुम्ही तर मग कामगार आहेत मान्य आम्हाला, पण तुमची रितसर घेतली पाहिजे ते.
बरं, तुमच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेला येत आहेत.
ठीक आहे सर.
तुम्ही त्यांना उगाचच कुणाचं ऐकून, आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या फोनचे ट्रॅक रेकॉर्ड मी काढायला लावणार आहे आता. मी एखादी गोष्ट जर मला घेतली ना तर मी त्याच्या पाठीमागे लागतो.
तुम्ही सज्ञान आहात, जबाबदार आहात, कुणाच्या दबावाखाली बिलकुल वागायचं नाही.
आम्हाला रोखले, कामावाले आहेत मान्य, यांच्याच नाही साहेब.
तुम्हाला तुमची नोकरी, तुमचं काम आणि तुमची जबाबदारी आमच्या दृष्टीने महत्वाची आहे.
हो सर.
लक्षात आलं का?
हो.
तर आपण कारण नसताना ठीक आहे ना, आता आपण चालवत असताना कुठल्या युनिटमध्ये कमी जास्तपणा झाला तर त्याच्यामध्ये काही गोष्टी समजा तुम्हाला एखादी समजा त्या ठिकाणी उठवलं जाईल की बाबा तुम्ही त्याच्यामध्ये बदल करा, सुधारणा करा.
हो.
मग तुम्ही सगळं जर पांघरून टाकायला बसलं, दाबायला बसल्यानंतर मग ते आज ना उद्या दाबलेली गोष्ट मोठ्या ताकदीने प्रेशर जाऊन पुन्हा पाठीमागं ओढून जाते ना, मग परत तुमच्या अंगावर येईल.
हो सर.
लक्षात आलं तुम्हाला?
हो सर.
तिथे जे दिसतंय, जे कळतंय, कोणाला काय म्हणायचं ते मरू द्या. आता या बाबतीमध्ये मी ऑलरेडी सगळ्या जो राज्याचे प्रमुख सचिव आहेत त्यांना खाली बोलवतो इन्स्पेक्शनला, स्पेशल सावंतवाडी.
आम्हाला काय
ठीक.
लक्षात आलं का?
हो सर.
खूप खूप धन्यवाद तुम्ही आलेत आमदारांचं तरी ऐकायसाठी. हे बघा इथंच गुटखा आहे बघा.
सर, पालक लोक येतात ना, आता पालक.
मग पालक गुटखा घेऊन येत, पालक आलेले गुटखे घेऊन चालते का मॅडम?
अहो तुमच्या इथं युक्त्या तिथं गुटखा टपरी, तुम्ही परमिशन दिलं का टपरी होती गुटखा काय टपरी कशी काय तुमच्या प्रेमायसेस मध्ये?
सर, कंपाऊंडच्या बाहेर येते.
चालेल दादा, चल.
अहो 100 मीटरच्या बाहेर पाहिजे शाळेचं ग्राउंड असेल ना, त्याच्यापासून 100 मीटर लांब.
मुख्याध्यापकाची जबाबदारी गुन्हा दाखल करायची.
बोलते सर, मी करते त्यांना.
100 मीटरच्या आत तंबाखूजन्य पदार्थ जर विकत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करतो मुख्याध्यापक पोलीस स्टेशनला. आपण का नाही काय कारवाई करत? आपल्या इथं तिथं होल पाडलंय त्या संरक्षण भिंतीला. तुम्हाला बघायचंय का होलच्या आतमध्ये काय चालतं? तुमच्या मुली तुमच्या याच्यावर आहेत ना, पालक तुमच्या याच्यावर देत आहे. एवढं मोठं बगदाड ते बघा, पुरी आहे तिथं अजून त्या बगदाडात आल्याड पालट येऊ शकतात त्या. तिथं कोणाशी बोलतात त्या तुम्हाला दिसत नाही का? ते मुली तुमच्या इथं भरोश्यावर लोकांनी इथं सोडल्यात. तिथं मुलींचं कोणाचं काही चुकीचं घडलं याला कोण जबाबदार आहे?
आणि तुम्ही मगाशी मॅडम म्हणल्या का तुम्हाला इथं परवानगी नाही, हे इथं कॉन्ट्रॅक्टदार येतात, इथं मुलींची शाळा आहे बरोबर. आता ही कामगार इकडे झाले कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर, त्यांना कशी काय परवानगी आहे?
जे जाऊ दे, ते कंत्राटदाराचं काय, मग ते का काम करणार?
ते त्यांचं सर काम चालू आहे ना, कामाच्या कामगारांना.
बरोबर, ते नाही विषय, ते बरोबर, ते तुमचं चुकीचं आहे ते. हे बघा तुम्हाला दाखवतो इकडे जरा पुढे, मी तुम्हाला दाखवतो बघा प्लीज माझ्यासाठी या, माझ्यासाठी नका, त्या पोरींच्या आयुष्यासाठी या.
तुम्ही बघा फक्त, बघा तुम्ही तुमच्या लक्षात.
या या इकडे. हे काय आहे? हे असं योग्य आहे का?
ते बघा ते मुली तिकडे गेले,
हे बघा इकडे, हे बघा, हे बघा, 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 केवढं मोठं बघदाड बघा बघा.
ते बरोबर खिडकी मापात बनवलेली
तिथं 5-6 मुली आहेत आता, ते लपल्यात बघा तिथं साईडला,
तिथं मुली पण आहेत, लपलेत ते आता.
आता साईडला लपल्यात तिथं.
हे तुम्हाला दिसलं का नाही मॅडम? तिथं मुली पलीकडे जातील, काही जर झालं तर याला कोण जबाबदार आहे? तुम्ही म्हणणार बाहेरून काहीतरी झालं असेल.
बाहेरून आत येतील ना.
नाही नाही, काळजी घेते.
तो बोगदा भिजवण्यासाठी यांना पत्र पण काढले वरिष्ठांनी.
बुजवलं जाईल सर, ते बुजवलं जाईल, कारण शैक्षणिक साहित्य वगैरे काही लागलं
हा
मॅडम, तुम्हाला त्याच्यासाठी आज
तर मुली घेतात.
चला बरं आपण तिथं जाऊ, नक्की काय सिच्युएशन आहे बघू, ते कोणाशी बोलते ते तर बघू.
पत्र नाही काढलं.
नाही नाही सर, बघू घेते मी, ते बुजून घेते.
अहो तिथं बघू ना, तिथं जाऊन बघू ते नक्की पलीकडे कोण आहे, काय मुलं आहेत का टार्गेट, काय छेड करतात का?
बुजून नाही नाही, मुलं नाहीये ते.
कोण आहे मग?
बघते मी सर, बुजून घेते ते काही काय.
मग चला ना, आपण जाऊया तिथं. नक्की काय आहे तिथं? मला बी उत्सुकता लागली का पलीकडे त्या मुली एवढ्या वेळ ते कोणाशी बोलते तिथं, आपल्याला बघावं लागेल तिथं.
मॅडम, ते बुजवण्यासाठी तुम्हाला वर्षापूर्वीच पत्र काढलेले आहे.
चला ना जाऊया.
बुजून.
मग वर्ष झालं तुम्ही बुजवतात ते.
अहो ऐका ना, ते काय नक्की तिथं बघायला पाहिजे ना. जायचं का आपण तिथं?
नको सर.
मी जाऊ का मग?
तुम्ही तरी कशाला जातो?
का
नाही घेते ना.
मग तिथं काय विचार ना?
नाही, तुम्ही जाऊ शकता.
ते कोणाशी बोलतात पोरी त्या?
नाही, शैक्षणिक बोलत नाहीत कुणाशी ते. शैक्षणिक साहित्य वगैरे, पेन्सिल, पेन काही लागलं तर तिकडे छोटीशी टपरी आहे मला वाटतं तिथं पण ते
दुकान आहे का तिथं?
तर तुम्हाला सगळं
खरेदी
हे तर मुलींना सगळे इथं भेटते ना शैक्षणिक साहित्य शासनामार्फत.
भेटतं, पण कधी कधी सर एखादी वस्तू लागली तर
अहो, जेवढं मुबलक दिलं ना शासनाने.
ऐका ना, म्हणजे तिथं टपरी आहे आणि तिथं शालेय वस्तूची खरेदी विक्री होती म्हणून त्या पुरी आणायला जातात असं तुमचं म्हणणं आहे. आणि ही आश्रमशाळा आहे, सर्व साहित्य फुकट दिलं जातं इथं मुलींना,
दिलं जातं, पण कधी चुकून लागतं, एखादी वस्तू लागली तर घेतात सर.
म्हणून बगदाड पाडले तिथं. आता मी जाऊ का तिथं?
नको सर, घेते, बुजून घेतलं जाईल.
का नाही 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 नाही, मी तिथं जाऊ का फक्त काय आहे तिथं बघाय?
नका.
गेलो काय होईल?
नाही, काही होणार नाही, पण ते केलं जाईल, बुजून घेतलं जाईल, काळजी घ्या.
मी बघून येतो ना पण.
अहो सर, घेते ना मी, बुजून घेते ना.
आपण मी बघतो नाही ना, मुलं आहेत काय लैंगिक शोषण झाले का तिचं मग
नाही मूल <clears throat> नाही.
नाही कसं काय इथं मुख्याध्यापक गुन्हा भंगाचा गुन्हा दाखल झाला होता मागं.
ठीक आहे सर.
तुम्ही येताय तिकडे का?
बघू का मग मी?
नको.
जाऊच नको.
नाही, बुजून घेते ना मी सर, सांगितलं ना तुम्हाला.
काय तिथं तिथं बघाय नको का?
नाही, काय नाही, भिंत आहे बाकी काहीच नाही तिथं.
ते कोण?